2 वेळा ज्या दिवशी लावाल त्या दिवसापासून केस गळती थांबून जाईल. करून बघा ह्या गोष्टी. ज्यांना बीपीचा त्रास आहे, शुगरचा त्रास आहे, यांनी जर आठवड्यातून 2 वेळा लावलं ना, हातापायांची धग होणे बंद होऊन जाईल, खाज सुटणे अंगाला बंद होऊन जाईल. मेन म्हणजे झोप शांत लागेल. झोप शांत लागली की तुमची उष्णता कमी होईल आणि उष्णता कमी झाली की ऑटोमॅटिक शुगर तुमची नॉर्मल लागेल. झोप शांत झालं की प्रेशर सुद्धा हृदयावरचं कमी येतं. ब्लॉकेजेस वगैरे असतात, हे सुद्धा तुम्हाला शांत झोप झाली तर बऱ्यापैकी ते शांतपैकी कमी होऊन जातात. करून बघा. आज झोपेची गरज छान आहे, गरज आहे झोपेची, छान झोपेची लोकांना. पण झोपत नाही तो. झोपता झोपता हे वरती बघत, माझं हेच कर्ज आहे, माझं त्याचं कर्ज आहे, हे घर बांधलं हेच कधी फिटायचं, गाडी घेतली त्याचं कधी फिटायचं, याचं ये नाही त्याचं ये नाही, हेच विचार ठेवत किंवा कुठला ना कुठला तरी विचार डोक्यात घेऊन झोपतात आणि मग रात्रभर झोप चांगली होत नाही. शरीर झोपलेलं असतं पण मेंदू चालू राहतो आणि मग रात्रीची स्वप्न पडायला लागतात आणि त्यातून मग हीट वाढायला लागते झोप नीट न झाल्यामुळे. तर झोप शांत घ्या, विनंती करतो. हे तेल लावल्यानंतर झोप होईल छान. आता बऱ्याच लोकांना असं वाटतंय की आपल्याला इन्स्टंट पाहिजे, काही असू दे. आयुर्वेदाकडे लोक का दुर्लक्ष करतात? कारण आयुर्वेदामध्ये इन्स्टंट काय नाही असं वाटतंय. तुम्हाला साध्या साध्या गोष्टी सांगेल. अर्ध डोकं जर दुखत असेल, अर्ध शिशीचा त्रास, तर कच्चा पेरू उगाळायचा आणि लेप लावायचा, 10 मिनिटांमध्ये डोकं दुखायचं थांबून जाते. चिमटभर मीठ जिभेवरती ठेवायचं आणि 30 सेकंद फक्त शांत बसायचं. 30 सेकंदानं पाण्याचा ग्लास घ्यायचा, पाणी प्यायचं. पाण्याचा ग्लास खाली ठेवायच्या अगोदर डोकं दुखायचं थांबतंय. करून बघा ह्या गोष्टी. डोकं दुखत असेल ना तर एवढी गोष्ट करून बघा. साध्या साध्या गोष्टी असतात. आता बऱ्याच लोकांना बघा सायन्याचा त्रास असतो, सर्दी साचून राहिलेली असते, तर पाया पडून सांगतो, सर्दी झाल्याबरोबर लगेच कोणतंही औषध घ्यायचं नाही. हे आपल्याला सवय काय असते, जरा सर्दी झाली की लगेच औषध घ्यायला चालू. हे औषध काय करतात की आपली सर्दी इथं आळून ठेवते. म्हणजे मेणबत्तीचं मेण कसं घट्ट असतंय तशा पद्धतीचं ते घट्ट व्हायला लागतं आणि ते घट्ट झाल्यानंतर इतर नसांना ते ब्लॉक करायला लागतं. एवढा त्याला स्टिफनेस आलेला असतो, घट्टपणा आलेला असतो आणि त्यामुळे सर्दी झाल्याबरोबर लगेच कोणतंही औषध घ्यायचं नाही. सर्दी झाली की जेवढं येईल तेवढं शिंकरून टाका आणि 3 दिवसानंतर फक्त फक्त आणि फक्त जोंधळ्याचं पीठ घ्यायचं, विस्तवावरती टाकायचं आणि तुम्ही धुमी घ्यायची, लगेच सर्दी कमी होऊन जाईल. आता सायन्याचा त्रास आहे, ती आता घट्ट झालेली सर्दी आहे, ती कशी काढणार, तर तीही साध्या पद्धतीने काढू शकतो. गूळ आणि सुंठ समप्रमाणात उगाळायचं आणि त्याच्यात थोडंसं पाणी घालायचं, हे कोमट करायचं आणि थोडं थोडं एक अर्धा अर्धा चमचा नाकात सोडायचं ते आणि ओढायचं. ओढल्यानंतर दुसऱ्या मिनिटाला, ज्या मिनिटाला ओढणार ना त्याच्या दुसऱ्या मिनिटाला लगेच सगळं ते सायनस, सगळी घट्ट झालेली सर्दी बाहेर यायला लागते, वितळून काढून टाकायची. अर्ध्या तासानंतर पुन्हा एकदा हाच प्रयोग करायचा. आयुष्यात परत तुम्हाला सायनस होणार नाही. करून बघा आणि मग सांगा ह्या गोष्टी. अजून तुम्हाला सांगतो, डोळे छान राहावेत असे प्रत्येकाला वाटतंय, पण बऱ्याच लोकांना आता बघितलं ना, लहान्या लहान्या मुलांना सुद्धा चष्मे आहे. वयस्कर लोकांना तर सोडूनच द्या, लहान लहान मुलांना. मेन म्हणजे मोबाईल कमी वापरा, जास्त लाईट मध्ये बसायचं नाही. बघा, मी पण येताना गॉगल घालून आलो होतो काळा. तर कसं हे जे लाईट्स असतात ना, हे त्रास देतात ऍक्च्युली. मला तर खूप असतात. आता तरी आज इथं कमी आहेत, एक एक ठिकाणी तरी खूप सारे लाईट्स लागलेले असतात. तर याचा त्रास आपल्या डोळ्यावरती होतो. मोबाईल कमी वापरा, टीव्ही कमी बघा. ते काय नॉलेज मोबाईलवरती आणि टीव्हीवरती सगळं नॉलेज मिळतंय हा गैरसमज आहे. पुस्तक वाचायला चालू करायचं, झोपही शांत लागते. रोज रात्री किमान किमान एक तरी पान वाचायला शिका तुम्ही. बघा, छान झोप लागते, छान झोप. म्हणजे वाचता वाचता कधी झोप लागली ती कळणार पण नाही. तर अशा पद्धतीने आहे, वाचन करा. तर सगळ्यात महत्वाचं, डोळे जर छान ठेवायचे असतील, कधी आयुष्यात तुम्हाला काचबिंदू, मोतीबिंदू किंवा होऊ नये, ब्लर दिसू नये असं जर वाटत असेल तर संत्र्याची साल घ्यायची, पाण्यात टाकायची त्याचे तुकडे करून, आणि हे पाणी कडक उकळवायचं. उकळी फुटली तरी अजून उकळू द्यायचं. नंतर वस्त्रगाळ करायचं. काचेच्या बॉटलमध्ये हे कोमट असताना पाणी स्टोअर करून ठेवायचं. दोन दोन थेंब हे डोळ्यात टाकायचं. एकदाच हा प्रयोग एकदाच करायचा आहे. नेक्स्ट टाइम जर करायचं असेल तर परत संत्र्याची साल नवीन घ्यायची. एकदा तयार केलेलं हे आहे ते एकदाच घ्यायचं आणि ते टाकायचं. बघा, खूप छान प्रकारे डोळे राहतात. अजून जर समजा तुम्हाला डोळ्यांमध्ये पडदा आला असेल, ब्लर आला असेल किंवा तुम्हाला काचबिंदू, मोतीबिंदू जर नको असेल, होऊ नये, किंवा अजून काय जर डोळ्याला कुठले आजार असतील तर याच पाण्यामध्ये तुरटीचे फेरे मारायचे आणि ते डोळ्यात घालायचं. बघा, डोळे थोडे चुरचुरतील, पण इतके छान डोळे स्वच्छ होतात की तुम्हाला लगेच चकचकीत दिसायला लागतं. करून बघा आणि मग सांगा.